नमस्कार, आम्ही जुन्नरखेड आंबेगाव ही आमची एक जॅक ही एक MR असोसिएशनची एक संघटना आहे. ही संघटना मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हा जो काही MR बांधव आहे यांच्या न्याय हक्कासाठी झगडणारी, यांच्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी समाजात झाल्या पाहिजे. कारण हा मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह जो आहे, हा मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह रोज रस्त्यावरती फिरतो. सकाळी उठल्यापासून 9, 9:30 वाजल्यापासून घर सोडतो, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत फील्डवर असतो, काम करत असतो. तर आमच्या प्रामुख्याने अगदी छोट्या छोट्या मागण्या आहेत, कारण की आपण जो जॉब करतो हा जॉब आपल्या कुटुंबासाठी, आपल्या भविष्यासाठी हा फार सेफर जॉब असतो. त्यातून दोन पैसे मिळतात आपल्या कुटुंबाला, त्यातून कुठेतरी एक उत्पन्न निर्माण करतं किंवा सर्वांची एक उदरनिर्वाहासाठी आम्ही हा जॉब करत असतो. तर आमच्या प्रामुख्याने मागण्या अतिशय थोड्या आहेत, कारण की <clears throat> कामगार कायदा हा जो ह्या शासनाने जो रद्द केला आहे, हा कामगार कायदा रद्द केल्याच्यानंतर कामगार संहिता 4 डिफरंट डिफरंट प्रकारचे कोड यांनी आणले आणि त्या एवढ्या जाचक अटी शासनाने आमच्यासमोर आणल्यात का त्यामुळे आमची पिळवणूक ह्या ठिकाणी वारंवार होत असते. खूप साऱ्या कंपन्यांमध्ये तुम्ही जर पाहाल तर सकाळी समजा काम सुरू करायचं म्हटलं तर तिथे जाऊन सेल्फी पॉईंट किंवा GPSनी लोकेशन टाकावं लागतं किंवा व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये कॉल होतात. संध्याकाळी काम संपलं का तिथून परत पॉईंट टाकावा लागतो, कामचं काम संपलं आहे. ह्या अशा काही अटी आहेत ज्यामध्ये सर्वच चौकटीमध्ये काम करत असताना आम्हाला थोडासा त्रास होतो. दुसरी गोष्ट, PF जो आहे तो PF 1000, 1500, 2000च्या वर कट होत नाही. तो PF किमान 3000पासून पुढे कट झाला पाहिजे, जेणेकरून उद्या भविष्यात जर आमचा MR बांधव हा रिटायर्ड झाला तर त्याला एक कुठेतरी एक अपेक्षित अशी रक्कम मिळू शकते. मासिक वेतन, खूप सारी नवीन मुलं या ठिकाणी आहेत, 10, 12, 15 हजारापासून यांची महिन्याची कमाई सुरुवात होते. तर मासिक वेतन हे किमान 30,000 तरी असावं. अशा ह्या आमच्या काहीतरी प्रामुख्याने मागण्या आहेत, ज्या मागण्या आम्ही सरकारकडे विनंती करतोय का ह्या मागण्या सरकारने आमच्या पूर्ण कराव्यात. ज्यामध्ये कामगार कायदा हा जो रद्द झाला आहे तो पुन्हा एकदा लागू करावा. आमच्या असोसिएशन प्रत्येक कंपनी वाईज किंवा हेडक्वार्टर वाईज अशी स्ट्रॉंग व्हावी, मासिक वेतन 30,000च्या पुढे जावं आणि PF हा थोडासा वाढवून मिळावा. ह्या अशा आमच्या बेसिकली छोट्या छोट्या मागण्या आहेत, ज्या मागण्या सरकार, गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट यांना विनंती करतो तुमच्यामार्फत का तुम्ही एक ह्यामध्ये आधारस्तंभ आहात, का तुम्ही ह्या आमच्या मागण्या सरकारपर्यंत हा आवाज तुम्ही नेऊ शकता. तुम्हाला विनंती राहील का ह्या मागण्या, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत तुम्ही पोहोचवाल अशी अपेक्षा करतो.
आता जे काम करताना तुम्हाला ताणतणाव येत आहे, पिळवणूक होते, त्याबद्दल काय?
हे बघा, मार्केटिंग फॅक्टर किंवा मार्केटिंग ही फील्ड अशी आहे का ह्यामध्ये प्रत्येकाला एक टार्गेट दिलं जातं. आम्हाला मासिक वेतन तर आहेच आहे, पण मासिक वेतन त्याच्याबरोबर आम्हाला एक 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख हे आमची औषधं सेल करण्यासाठी एक टार्गेट दिलं जातं. तर प्रत्येक डे बाय डे, पूर्वी मार्केटमध्ये 10-20 कंपन्या होत्या, आज त्या कंपन्या लाखोमध्ये कंपन्या झालेल्या आहेत. त्यामुळे डॉक्टर तेवढेच आहेत, लोकसंख्या जरी वाढत गेली तरी त्या पटीत बिझनेस मिळत नाही. त्यामुळे वरची जी लोक आहेत, मॅनेजर लोक असतात, त्यांचा फोन असतो, त्यांचा प्रेशर असतो, ह्याचं टार्गेट असतं, त्याचं टार्गेट असतं. त्याबद्दल आम्हाला वेगळे वेगळे टास्क दिले जातात, जे टास्क कधी कंप्लीट होतात तर कधी कंप्लीट होत नाही, परंतु रोज उठून तीच गोष्ट मार्केटमध्ये असल्यामुळे आम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होतो, पिळवणूक होते. हे कुठेतरी कमी झालं पाहिजे.
आता आज तुमची मीटिंग होती.
येस.
मीटिंगमध्ये काय ठरलं?
आज आमचा स्ट्राईक होता, तर आज आमच्या ह्या स्ट्राईकमध्ये आम्ही सर्व MR बांधवांना एकत्रित करून प्रत्येकाला होणाऱ्या ज्या अडचणी आहेत, प्रत्येक कंपनी वाईज प्रत्येकाचं एक कल्चर वेगळं असतं, कोणाला काय त्रास होतो आहे का, कोणाला काय वेगळ्या प्रकारे पिळवणूक केली जाते का, कारण की ह्या फील्डमध्ये आपलं त्याच वेळेस जगासमोर येतं ज्या वेळेस दुसऱ्याला कोणाला त्रास होतो का. म्हणजे मुलं ही मानसिक तणावाखाली काम करतात, तर हे तणाव कुठेतरी कमी व्हावा, प्रत्येकाच्या काही मागण्या असतील, प्रत्येकाला होणारा जो काही त्रास असेल त्याबद्दल आम्ही आज या ठिकाणी एक मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये प्रत्येकाने प्रत्येकाचे प्रॉब्लेम सांगितले आणि त्याचबरोबर आमच्या जॅक असोसिएशनच्या वतीने एक स्तुत्य उपक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतला, कारण की ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळेत जेवण होत नाही, त्यामुळे आज डायबिटीज, शुगर, BP खूप सारे त्रास लोकांना व्हायला लागलेत. त्यामुळे आम्ही आज जनरल डायग्नॉस्टिकसारखी मुंबईसारखी एक लॅब त्यांना इथे आमंत्रित करून सर्व मुलांचे उपाशीपोटी फास्टिंगवरती आम्ही ब्लड सॅम्पल्स कलेक्ट करून त्यावरती आम्हाला कळेल की आमचा जो MR बांधव आहे तो फिजिकली आज किती स्ट्रॉंग आहे, ज्याचे रिपोर्ट्स आम्हाला उद्या किंवा परवापर्यंत मिळून जातील.
आंदोलनाची रूपरेषा कशी असणार?
आंदोलनाची रूपरेषा आमच्या जेवढे पण महाराष्ट्रभर, भारतभर जेवढे पण युनिट आहेत त्या प्रत्येक युनिटमधले आमचे जे काही मेंबर आहेत ते प्रत्येक असोसिएशनमध्ये दोन दोन मेंबर आज मुंबईसारख्या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन करण्यासाठी गेलेले आहेत. तर आमच्या पण असोसिएशनच्या वतीने आमचे 4-5 प्रतिनिधी मुंबईसारख्या ठिकाणी गेलेले आहेत.
सरकारने तुमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
सरकारने आमच्या जर ह्या मागण्या आहेत, ह्या जर मागण्या जर आमच्या पूर्ण नाही केल्या तर MR बांधव हा असा एक दुवा आहे का डॉक्टरांपाशी जाऊन त्यांना नवीन नवीन औषधांची माहिती द्यायचं काम करत असतो. उद्या जर सरकारने आमच्या बाजूने किंवा आमच्या हिताचा जर निर्णय नाही दिला तर हे आंदोलन दिवसेंदिवस अधिक तीव्र होईल. सरकारच्या विरोधात जाऊन आम्ही ह्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही भारत बंद हा नारा देऊ आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, कारण औषध निर्मात्याबरोबर औषध विक्रेता पण तितकाच महत्त्वाचा आहे, त्यासाठी सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. जर नाही झालं तर हे आंदोलन अधिकाधिक तीव्र केले जाईल.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.